फक्त एक छोटीशी चूक आणि तुम्हाला खोट्या केसमध्ये जेल होऊ शकते. बरं, सामान्यतः काय होतं, तुमच्या विरुद्ध खोटा गुन्हा दाखल होतो आणि तुमच्याकडे स्वतःला निर्दोष सिद्ध करण्याकरिता 2-3 गोष्टी असतात. व्हॉट्सॲप चॅट, ऑडिओ रेकॉर्डिंग किंवा मोबाईल टावर लोकेशन. बरेच वेळा हे पुरावे बेल अर्जासोबत कोर्टात सादर केले जातात, म्हणजे कोर्ट पाहू शकेल की खरंच आरोपीने गुन्हा केला की नाही. पण यानंतर सगळ्यात मोठी चूक होते, इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर पुराव्याची माहिती असतानाही चार्जशीटमध्ये समाविष्ट करत नाही आणि तुमच्या विरुद्ध चार्जशीट फाईल होते. खरं तर अशा वेळी क्लोज रिपोर्ट फाईल व्हायला हवा आणि तुम्हाला हे कळतं तेव्हा चार्जशीट आधीच फाईल झालेली असते आणि त्याची कॉपी ही तुम्हाला इन्व्हेस्टिगेटिव्ह ऑफिसर देतो. आता प्रॉब्लेम असा होतो, चार्जशीटमध्ये ते पुरावे नसले त्यामुळे चार्ज आर्ग्युमेंटच्या वेळेत तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकत नाही. त्यामुळे पुरावे सिद्ध करण्याची संधी तुम्हाला 6-7 वर्षांनी मिळते, म्हणजे डिफेन्स पुराव्याच्या टप्प्यामध्ये. मोबाईल तेव्हा काय होतं, मोबाईल खराब होतो, ऑडिओ रेकॉर्डिंग मिळत नाही, पासवर्ड विसरतो किंवा ड्राईव्हचा ॲक्सेसच मिळत नाही आणि मग स्वतःला निर्दोष सिद्ध करणं खूप अवघड होतं. मग करायचं काय, ज्यावेळी तुम्ही हे पुरावे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला देता किंवा बेल अर्जात जोडता त्यावेळी एक फेअर आणि योग्य तपासणीसाठी एक मॅजिस्ट्रेट कोर्टात अर्ज दाखल करायचा. हा अर्ज मॅजिस्ट्रेट कोर्टात दिल्यावर त्या पुराव्याची खतरजमा करून ते चार्जशीटचा भाग बनवणे ही इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरची जबाबदारी होते. आणि एकदा हे पुरावे चार्जशीटमध्ये आले की चार्ज आर्ग्युमेंटच्या कोर्टात त्याचा फायदा तुम्हालाही होतो. महत्त्वाचा सल्ला, स्वतःला वाचवायचा असेल तर पुरावे न्यायालयात वेळेवर सादर करा. अशाच व्हिडिओकरिता मला फॉलो करा.